हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. सगळ्यांना शुभ सकाळ. आज आहे भीम जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. सर्वांना शुभेच्छा आंबेडकर जयंतीच्या. चला, काय चाललंय आबा मग नियोजन? आबा चालले दूध घाला ओके मध्ये आणि मी काढतो व्हिडिओ ओके मध्ये. काय करता मित्रांनो, काढावं लागतंय काहीतरी. होय आबा, आज झालंय वातावरण, काल रात्रीपासून फ्रेश झालंय वातावरण. पाऊस नाही, काय नाही, वारं सुटतंय पण पाऊस नाही. काल वाटलं आभाळ येईन पण नाही आलं. <clears throat> अण्णा शेरडा खाऊन पिऊन बसले आता ओके मध्ये. आणि आमचा डॉग्या हो का, रोजचं नियोजन डॉग्याचं, इकडून तिकडं आणि तिकडून इकडं, नुसतं एवढंच करतोय, बाकीच काय नाही मित्रांनो.
अरे इतकी बारकी कुठली ते असेल कशाची नाही.
बघू कुठं होती मला तेव्हा नव्हती कुलपा आणली आपण बारकी. गायच्या गळ्यात ना ते कुलपा आडीत तसली, ते कुलपाची यावी असते तसली. कसं काय झालंय आबा, एक पिल्ला सांभाळाय चार जणीत कॅप्टन, पाच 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 पाय कॅप्टन आहे आणि एक अंपायर त्यात. कोंबड्यांचं लय मोठं झालंय बुवा. काय सांगावं तुम्हाला मित्रांनो, लय तारा आहेत वाईट छान. अशा तऱ्हेने चाललंय मित्रांनो नियोजन.
गाडीत आता खुरसुरा करीत नाही काय पण.
ते बटनाचंच काहीतरी लूज झालंय कनेक्शन वाटतं. हो का, कसं आहे? स्वामी विवेकानंद म्हणायचे, ज्याच्या जीवनात संघर्ष आहे,
दगड आणलं बाई.
रोज काहीतरी नवीन अडचणी येते, त्यानं समजायचं की तुमचा मार्ग योग्य आहे. कसं आहे आज चांगला बोले. कुठं जायचं? चला. चला चला. चिल्ली बघितली की त्यांनी लागता. आका, झालं का नाही भाकरी पाणी?
चालू आहे.
आमच्या आका चाललंय बघा भाकरी खाणं. होय आका? आका लय लवकर हटली. चहा पाणी झालं काय? खोला खोला खोला. आमच्या आकाचा सगळ्याच्या आधी होतंय भाकरी घालून. चहा व्हायचे वरचा चहा व्हायच्या आधी, आमचा चहा व्हायच्या आधी आकाची भाकरी चालू झाली. आका आघाडी होईल.
आदूला काय आदू आला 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 आला. गणपती बनवायचं कणकीचा गणपती आदू.
तुझा लागले पेन.
गणपती बनाने काय तू मेरे पैंट को पुस रहा है माँ पीछे से.
जोली देतो सोनी जा.
हा खेळ बर जोखा चल हा.
होय.
जोरात जोखा खेळा जोरात.
काका बद्दल कोणाला देऊ नको. मला गणपती बनवतात.
आद्या म्हणतोय आखांदेल पीठ कोणाला देऊ नको.
ए, जगा बाजूला.
अरे बाजूला कसं आहे? हा.
हे, पाच पाचची खाऊन.
ओढ पाचशी म्हणतोय आद्या खाऊन.
पाच गोळी तर धोका. आंबा
गोली का धोका?
होता तेंगा, यायला लागतंय वजन बोकल कापतात.
हा आमचा आद्याला ते माहीत झालंय सगळं.
चांगलं मला खूप.
चला आधी ही धर तुझं कणिक बस.
होय,
दरी गणपती बनव चल. असं मित्रांनो चाललंय नियोजन. आणि आमच्या अण्णाच्या शेरडाचा गोटा झाडून फेडून चकाचक झालेला आहे.
आणि शिर्डी खात्यात आहे.
हो का? आद्या कसं करतोय बघा. You, you. अरे भारी लागतोय हा.
तो खेळत खायला
फिट केलं काय गज मारून आणखी. हो का मित्रांनो, तर गज मारल्यात फिट केली गव्हाण.
खेळत खायला बी खेळत आज खातात.
खायतात ना
हा खातात, लाचाला खातात टाकल्या ह्याचं त्याच्यामुळं एक इथं बाजार तिथं बाजार.
लाच्याला होय. ए, तो काय माग सर तो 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 पळाला तो.
टुक टुक टुक.
तो गेला रे सरडे.
संधी चला बाजूला.
सरड्या पळतोय टुंग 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 टुंग.
चला आता मित्रांनो, काय चालले आता गावात.
चला मित्रांनो, काय चालली गावात मित्रांनो.
आबा चालत पिशी घेऊन गावात.
आज तू नाही जाणार का? आज शाळा नसेल हा नाही.
हा सुट्टी का चला चालले.
सुट्टी आज सुट्टी सुट्टी मित्रांनो आजोला आमच्या.
येऊ. ए, बुक्की टिंग लावलं काका.
हं?
ती शिवाला शिजी आहे ना, त्यांची मला अशी.
हं. येऊ म्हणते हो, येऊ बघू ये म्हणते का कर बरं.
हा, आणि आलं का आता नाही करत.
सकाळ करते का? सकाळ सकाळ होय.
हा, सकाळ सकाळ उठल्यावर काका असं कर.
वापस शिकायला चालली या.
कोंबूला आणि काय नेऊन चिंगलं मला कू.
कू. <laughs> बघा आमचा आद्या कू कू कर.
हे काय केलंय?
हो का मित्रांनो, या खुर्चीला मारलाय आबानी पेच. हो.
काका दिसते का तुम्हाला? काका काका इथं दिसते का?
दिसलं का? तुटलेल्या खुर्चीला पॅच मारलेला आहे.
चला महेश खातावाला जाऊ बाजावाला.
आणि अंकुरी तेरे नाम भांग पाडलाय.
टिंग लंगा अटल टिंग यायला लागतंय.
तेरे नाम हुआ. ए आद्या पडन ती काकरे नको का नाही लागू अंगावर लागन तुला.
असं चालत पप्पा
लागन लागन लागन.
काका बाबा
लागन आदुड्या टीव्ही धड काढ.
बघा आमचं झाड कसलं झालंय. आमचं बघा चिक्कू पिकले कच्चे अजून आम्हाला खायला बी आलं नाही.
मस्त गार झालं. अरे पिकले बी गावतात आणखी आहे.
बघा काकू मला पिकलं तर थोडं नाही.
नाहीत ना. मला त्या दिवशी हात लावला असंच गावला एक पिकला, माहिती आहे का?
आलं का वरनं?
दिसतात का नाही काय माहिती.
बघ मला येतात वर.
आद्याला वर चढून पडशीन बरं का.
ह्याला फट आहेत की त्याला, ह्याला फट आहे की त्याला.
अं?
थांबा, आम्ही चढून दाखवतो तुम्हाला. मला वरच्या फट्यावर जाय.
हो का मित्रांनो, आद्या चाललाय झाडा.
ए बिंडोका.
ए दोघं दोघं चढ काय अंके.
ए अंके शिव का सांगितलं?
ए लाग ना आद्या, लय वर चढ नको.
बिंडोका शिव आहे का?
ए अंकू लय वर चढ नका, लाग ना हो. चकूच्या नादात पडताना खाली.
तर पाय काढ की.
मित्रांनो पोर चालले झाडा चकू हुडकाय.
फुलं चाललं चालायला जंगलवाले कुहू, जंगलवाले कुहू.
आद्या करतोय कू कू.
माझ्या झाडावर कशाला म्हणून ना.
काय कळणार नाही काय चाललंय.
जंगलवाले कुहू.
गवतय का नाही एखादा बी.
चला माझं
मी बी चेकिंग करत आहे मित्रांनो.
थांब, तिकडे मी जाते आता.
पाहण्याचा नजरिया बदल गया.
थांब,
डिझेलचं डराम पडलं इथं,
काकी गेला थांब.
उचलून मांडतो असं. आद्या ना आणखी बघतात तिकडे. इथलं एक न्यायला काढून
काका पाणी, काका पाणी नका.
आला नव्हती फुटली मस्त ओके मध्ये. नाही मी चाललो इथंच आहे. मी नाही चाललो कुठं का दादू. ओके पेरूला मस्त पैकी नव्हती फुटली आता दिसली कसं टापटीप मध्ये नियोजन झाले आज ओके मध्ये. झाडा शेंगा भरपूर प्रमाणात लागलेल्या आहेत. आणि आमची दिसते आणखी चक्कू घेत ना कसं आहे गँगस्टार आहे ती. सुट्टी असली का दणका असतो दणका. हे अन्नाची काय यांची काय आहे ती कसं आहे नाद बरी आहे का नाही नियोजन. आणि तेव्हा ते आमचं वासरू तेव्हा तिथं खाते बसूनच तो दिसलं म्हणजे बसूनच चालू केले. गंज
जंगल बोले कुहू.
आकाचा सरपणाचा स्टॉक आहे इथं. कसं आहे आकाशात स्टॉक असतो नियोजनबद्ध. लिंबाचं हे बोरीचं झाड पावसाळ्यात काढून कोण मोडलं, लय भारी होते हे बोर, लय गोड होती मित्रा हो. बोराचा नादच नव्हता, त्यामुळे ओके झालेलं आहे नियोजन. तो त्या पप्पायाला किती पप्पाया लागेल दिसतंय का तुम्हाला?
बाथरूमच्या कडेला लागली. लय भोकायला लागल्या रोडमध्ये. ही झाड बी लय जुनं आहे मित्रांनो, बदमाच. चला काहीतरी नवीन. आदू गावला का नाही? आदूला ना अंकुल काय चुकू गाव नाही, कचच आहे सगळं. त्यामुळे चला ह्या गोष्टीवर मित्रांनो असा असा परिसर धावतो एकदा गोल फिरून आणि व्हिडिओ एंड करतो. चला भेटू संध्याकाळच्या भागात. चला रामकृष्ण हरी, बाय बाय.